सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. भोजापूर चारीला पाणी देण्याचा शब्द 8 महिन्यात पूर्ण केला. चारीच्या विस्तारीकरणासाठी 30 कोटी रुपयांचा प्रस्तावाला लवकरच मंजुरी देणार असून भोजापूर चारीचा समावेश दमनगंगा वैतरणा गोदावरी नदीजोड प्रकल्पात झाल्याने या भागाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. संगमनेर तालुक्यातील तिगाव माथा येथे भोजापूर चारीला तब्बल 40 वर्षापासून आलेल्या पाण्याचे पूजन मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. वांबोरी येथे राहत्या घरात एका महिलेवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. माहेरची जमीन नावावर करून देण्याच्या मागणीसाठी आरोपीने लोखंडी धारदार कोयत्याने महिलेच्या डोक्यावर, मानेवर व डाव्या हातावर वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात एका जणाच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. आरोपीला अटक करण्यात आलाय. राशीन येथील भगवा ध्वज उभारणी चौक नामांतर व सुशोभीकरणाचा वाद पुन्हा एकदा उफाळलाय. शनिवारी मध्यरात्री दोन्ही समूह परत समोरासमोर आलेत. यावेळी कर्जत पोलिसांनी राशीनमध्ये धाव घेऊन परिस्थितीवर नियंत्रण आणलंय. सध्या गावात तणावपूर्ण शांतता आहे. यातील एका समूहाने समोरच्या गटावर चौकाचा चौथरा व नामफलकाची विटंबना आणि तोडफोड केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलीस विभागाकडे केली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती. आपुलकीने जोडता तुम्ही प्रत्येक मन, कार्यकर्त्यांचा विश्वास, जनतेचं तुम्ही धन, राजकारणात प्रेम आणि सेवाभावाचं प्रतीक, कोपरगाव मतदारसंघाच्या विकासाचे शिल्पकार माननीय श्री आशुतोष दादा काळे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक chairman Sanjay Karbhari Agwan, vice chairman Sunil Bhaskar Dongre, अध्यक्ष व्यवस्थापक मंडळ श्रीकांत विठ्ठलराव तिरसे, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण संतोष पावडे, प्रशासकीय अधिकारी बापूसाहेब कान्होजी घेमूळ, सभासद ठेवीदार, कर्जदार व कर्मचारी वृंद, गौतम सहकारी बँक, गौतम नगर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भाजपाचे प्रकाश चित्ते आणि हिंदुत्ववादी संघटनेचे सुनील मुत्था यांच्या सांगण्यावरून चौघांनी गाडीच्या दिशेने लोखंडी रॉड फेकून मारला. या प्रकरणी दत्तात्रय खेमनर यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. खेमनर यांनी फिर्यादीत म्हटलंय की चित्ते यांच्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याबाबत आपण अटकेची मागणी केल्याने त्याचा राग धरून चौघा जणांनी समीर कार वॉश बेलापूर येथे असताना स्विफ्ट कारमधून आलेल्या चौघांनी आपल्या दिशेने लोखंडी रॉड फेकून मारून मोठमोठ्याने आरडाओरडा केल्याचे फिर्यादीत नमूद केलंय. खेमनर यांच्या फिर्यादीवरून रत्नेश गुलदगड, मनीष मुत्था, रोहित शिंदे, सावकार अमोलिक यांच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भिलवडे ते कोरोडी फाटा रस्त्याचे काम सुरू करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. भिलवडेहून कोरोडी ते टाकळी मानूरकडे जाणाऱ्या रस्त्याला हा रस्ता जोडला आहे. या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम रखडल्याने संतप्त ग्रामस्थांनी आता आंदोलनाचा पावित्र्य घेतलाय. या संदर्भात येत्या शनिवारी पाथर्डी बीड राज्य महामार्गावर करोडी येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. कोरोडी ते टाकळी मानूर हा मुख्य रस्ता असून त्याला भिलवडे गावाला जोडणारा सुमारे 2.5 किलोमीटरचा अंतर्गत रस्ता आहे. या रस्त्याचे काम सन 2023 मध्ये मंजूर झालं होतं. बांधकाम विभागाने काम पूर्ण करण्यासाठी मार्च 2025 ही अंतिम मुदत निश्चित केली होती. पुणेवाडी येथे एका महिलेला शेतात काम करीत असताना सर्पदंश झाला. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक गैरहजर असल्याने रुग्णाला खासगी रुग्णालयात हलवावं लागलं. रुग्णालयाच्या गलथान कारभारामुळे रुग्णांची हेळसांड होत असून याकडे संबंधितांनी लक्ष देण्याची गरज आहे. पारनेर ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी यांच्या कार्यालयीन वेळेत उपस्थित नाहीत. त्यामुळे उपस्थित असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तात्पुरता उपचार करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल होण्याचा सल्ला दिला जातो. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे भगवानगडाचे महंत वैकुंठवासी भगवान बाबा यांनी सन 1925 साली सुरू करून दिलेला गोपालकृष्ण जन्माष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह व महंत वैकुंठवासी भीमसिंह महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आजपर्यंत चालू असलेल्या या सप्ताहाला 100 वर्ष पूर्ण होत असल्याने शनिवार दिनांक 9 ऑगस्ट ते शनिवार दिनांक 16 ऑगस्ट पर्यंत शताब्दी सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील मंत्री महोदयांबरोबरच महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार व नामांकित भजन सम्राट यांची या शताब्दी सोहळ्याच्या कार्यक्रमातून भाविकांना मेजवानी मिळणार असून गोपाळ कृष्ण जन्माष्टमीचे कीर्तन आकेगाव येथील जोग महाराज संस्थेचे मठाधिपती श्रीराम महाराज झिंजुरके, यांचे होऊन सोहळ्याची सांगता ही भगवानगडाचे महंत न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांच्या कीर्तनाने होणार आहे. जोग महाराज संस्थेचे महंत श्रीराम महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वाखाली हा शताब्दी सोहळा पार पडणार असल्याचं या भव्य दिव्य अशा शताब्दी महोत्सवाची जय्यत तयारी चालू असून या पर्वणीचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घेण्याचं आवाहन संयोजक समिती व ग्रामस्थांनी केलंय.
येत्या 9 ऑगस्टपासून बालमटाकळी येथे 9 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट दरम्यान गोकुळाष्टमीनिमित्त श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पर्वणीचे हे करून शताब्दी महोत्सव बालमटाकळी या ठिकाणी होणार आहे. या शताब्दी महोत्सवासाठी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आणि महाराष्ट्रातील मंत्रीगण, उपमुख्यमंत्री हे सर्व उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व जनतेला, परिसरातील भाविकांना विनंती आहे का आपण या पर्वणीचा लाभ घ्यावा, ही नम्र विनंती.
श्रीगोंदे तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 15 प्राथमिक शाळांमधील तब्बल 54 वर्गखोल्या धोकादायक बनल्या आहेत. परिणामी 39 वर्ग कोठे मंदिरात, झाडाखाली, शाळेच्या पडवीत तर कोठे अगदी गोडाऊनमध्येही भरवले जात असल्याची आकडेवारी सांगते. या 39 वर्गांसाठी 35 वर्गखोल्यांची गरज असून तसे प्रस्ताव पंचायत समितीच्या शिक्षण विभागाने जिल्हा परिषदेकडे पाठवले आहेत. तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 364 प्राथमिक शाळा आहेत. या शाळांमध्ये सुमारे 18,000 विद्यार्थी आहेत, शिक्षण घेत आहेत. या शाळांपैकी 15 प्राथमिक शाळांमधील 54 वर्ग खोल्यांच्या इमारती धोकादायक बनल्या आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.